Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
मोहाडी परिसरात दहशत माजवणारा भेंड्या अटकेत. पोलिसांनी शिताफीने केली अटक, हत्यारही जप्त. दंडेवाले बाबा नगरातून काढली धिंड. धुळ्यात मोहाडी परिसरातील दंडेवाला बाबा नगरात राहणारा आणि गेल्या अनेक महिन्यांपासून फरार असलेला सराईत गुन्हेगार रोहित नारायण वाघमोडे उर्फ भेंड्या यास पोलिसांनी अखेर बेड्या ठोकल्या आहेत. मोहाडी पोलिसांच्या या कारवाईबद्दल परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले. गुन्हा घडल्यानंतर फरार झालेल्या भेंड्याला पोलिसांनी शिताफीने अटक केली असून त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेले हत्यार देखील जप्त केले आहे. भेंड्या हा झोपडपट्टी धारकांवर दहशत निर्माण करणारा, दारू विक्रेत्यांशी संबंध असलेला, ड्रग्ज गुन्ह्यांमधील सहभागी असलेला आणि समाजासाठी धोकादायक ठरलेला गुन्हेगार आहे. यापूर्वी त्याच्या विरुद्ध मोहाडी पोलीस ठाण्यात वेगवेगळे गुन्हे दाखल आहेत. धोकादायक व्यक्ती आणि समाज विघातक कृत्ये करणाऱ्यांच्या प्रतिबंधासाठी असलेल्या महाराष्ट्र प्रतिबंधक कायदा एकोणावीसशे एक्क्याऐंशी अंतर्गत त्याच्या विरुद्ध प्रस्ताव तयार करण्यात आला आहे.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.